हा, आम्ही शेतकरी आहोत. आमचं काही हे आहे काय, इन्शुरन्स आहे की नाही आमच्या गाडीचं?
तुम्ही मोठ्या आवाजात होते.
नाही नाही, आमचं गाण्याचा आवाज आहे का इथं आता कोणाचा? उगाच साहेब, तुम्ही असं गलत बोलू नका.
भाजीपाला घेऊन जाणाऱ्या एका सामान्य शेतकऱ्याला पोलिसांनी पकडलं आणि त्याच्याकडून मोठा दंड वसूल करू लागले. शेतकऱ्याच्या गाडीचं सगळं क्लिअर होतं, कोणता नियम मोडला नव्हता, म्हणून त्याने व्हिडिओ काढायला सुरुवात केली. त्या पोलिसांनी पकडल्यानंतर पोलीस काय म्हणाले, किती दंड लावला, काय त्या शेतकऱ्याची चूक होती, सगळं त्या व्हिडिओत आलं आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. गोरगरीब शेतकरी कष्ट करून शेतातलं उत्पादन काढतो आणि ते बाजारात घेऊन जायला एखाद्या गाडीत नेतो, तेव्हा त्याला पोलीस अडवून दंड वसुली करतात. अशा आशयाचा व्हिडिओ पाहून संपूर्ण राज्यातून आक्रोश व्यक्त केला जातोय. शेतकरी व्हिडिओत म्हणतोय की माझं सगळं क्लिअर आहे, तरी मला का दंड लावताय? शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार तो म्हणतोय, मी नियम तोडला नाही, मग दंड कशाला? मोठ्या मोठ्या अवैध गाड्या, ओव्हरलोड ट्रक सोडून या गरीब शेतकऱ्यालाच का अडवलं जाते? याच्यावर का दंड लावला गेला? याच्या मागचं कारण काय होतं? RTO police त्या शेतकऱ्याला नेमकं काय म्हणाले? त्या शेतकऱ्याची चूक होती तरी काय? आणि त्या व्हिडिओमध्ये शेतकरी असं काय म्हणाला की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या भावना तीव्र झाल्या आहेत? चला, आज आपण या घटनेच्या मुळाशी जाऊया. त्या शेतकऱ्याची संपूर्ण कहाणी, कायद्याच्या कोणत्या नियमात मोडल्यामुळे त्याला दंड बसतोय आणि या प्रकरणातील सत्य सविस्तरपणे समजून घेऊयात. एका शेतकऱ्याचा वाहतूक पोलिसांसोबत दंड आकारतानाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये दिसणारे एक शेतकरी एका छोट्याशा गावात राहतात. त्यांचा दिवस पहाटे 4 वाजता सुरू होतो. शेतात राब राब राबून, घाम गाळून ते आपल्या कुटुंबाचं पोट भरतात आणि त्या दिवशी त्यांच्यासोबत घडलेला प्रकार संपूर्ण देशात व्हायरल झालाय आणि ज्यामुळे त्यांना एक नवीन ओळख मिळाली. सर्वसामान्याकडून आक्रोश व्यक्त केला जात आहे. या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही न्यूज चॅनलने त्यांच्या मुलाखती घेतल्या आणि मुलाखतीमध्ये आलं खरं कारण की ज्यामुळे त्यांना सगळं नियमात बसत असताना देखील दंड लावला असं त्यांचं म्हणणं होतं. पण पोलिसांनी नेमकं का दंड लावला होता, कोणत्या नियमात ते बसत नव्हतं, हे क्लिअर झालं. ते म्हणतात, आमचं जीवन म्हणजे माती आणि पीक. रोज सकाळी उठायचं, शेतात जायचं, मिरची, टोमॅटो, वांगी जे काही निघेल ते बाजारात घेऊन जायचं, चार पैसे मिळतात, त्यावर घर चालतं. त्या दिवशी पण तसंच होतं. त्या दिवशी तो शेतकरी छोटी लोडिंग गाडी ताजी भरलेली भाजी भरून समृद्धी महामार्गाहून ते बाजारात निघाले होते. समृद्धी महामार्ग ज्यावेळेस ते जात असतात, तर त्यावेळेस तो महामार्ग अगदी वेगानं त्या ठिकाणी पोहोचत असतो आणि वेळेवर त्यांना पोहोचायचं होतं, म्हणून त्यांनी तो मार्ग निवडला होता. ते अर्थात कच्च्या रस्त्याने जायचे, पण त्यांनी यावेळेस समृद्धी महामार्ग निवडला होता. गाडीची सगळी कागदपत्र बरोबर होती, इन्शुरन्सची कागदपत्र, PUC म्हणजे पोल्युशन अंडर कंट्रोलची कागदपत्रे, त्यांचं लायसन्स, ड्रायव्हरचं लायसन्स, गाडीचं RC book, सगळं काही क्लिअर होतं. गाडी लोडिंग देखील नियमाप्रमाणेच होती आणि ते शेतकरी त्यांच्या बाजूने अगदी पक्के होते. त्यांना माहीत होतं की आपली कुठली चूक नाही, जरी आपल्याला पोलिसांनी पकडलं तरी आपण सगळे कागदपत्र दाखवूया.
सकाळपासून त्यांचा प्रवास सुरळीत सुरू झाला. गाडीतल्या टेपवर मंद आवाजात गाणी सुरू होती. दिवसभराचा थकवा विसरण्यासाठी रात्रीच्या प्रवासात झोप येऊ नये म्हणून अनेक ड्रायव्हर करतात, तसंच ते शेतकरी देखील त्या ठिकाणी कमी आवाजामध्ये त्यांनी गाणे लावले होते. आता घरापासून काही अंतर ते चाललेच होते. काही ठिकाणी त्यांनी नाश्ता वगैरे केला आणि काही काळानंतर थोडेसे अंतर, 50 एक किलोमीटर अंतर गेल्यानंतर RTO अधिकारी त्यांना दिसले. वाहतूक पोलीस जे समृद्धी महामार्ग उभे होते, त्यांनी नंतर त्यांना हात दाखवला, गाडी बाजूला घ्यायला सांगितली. आता शेतकऱ्याला पहिल्यांदा एक थोडीशी शंका आली की काही प्रॉब्लेम तर नसेल ना, पण त्यांनी ना त्यांना नंतर वाटलं की रुटीन चेकिंग असेल म्हणून त्यांनी गाडी थांबवली. त्यांनी कागदपत्र मागितली. शेतकऱ्यांनी सगळी कागदपत्र दाखवली, त्यांनी सगळी कागदपत्र तपासली, सगळं बरोबर होतं. आता त्यांना वाटलं की त्यांना जाऊ देतील, पण तसं झालं नाही. मग इथूनच त्या वादाची ठिणगी पडली. कागदपत्रामध्ये काही चूक नव्हती, PUC बरोबर होतं, इन्शुरन्स काढलेला होता, गाडीचं RC book, त्याचबरोबर चालकाचं लायसन्स सगळं क्लिअर होतं, सगळं नियमात बसत होतं. पण तरीही ते त्या ठिकाणी त्यांना फाईन लावत होते, कुठल्या तरी प्रकारचा दंड आकारत होते. मग ते दंड का आकारत होते? कुठली चूक त्या शेतकऱ्याकडून झाली होती आणि कोणता तो वाद होता? मग त्यांनी तो व्हिडिओ काढला आणि तो व्हायरल झाला. ते म्हणाले साहेब, साहेब त्यानंतर म्हणाले की तुम्ही तुमची गाडी ज्यावेळेस येत होती त्यावेळेस तुम्ही एक मोठी चूक केली होती. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेतकरी त्यांना म्हणताना दिसत आहेत का साहेब आम्ही काय चूक केली, काय प्रॉब्लेम आहे आमचा, काय आमचा प्रॉब्लेम आहे, कुठल्या नियमात आम्ही बसत नाही, सगळे कागदपत्र जर क्लिअर आहे. पण त्यानंतर वाहतूक पोलिसांनी त्यांना सांगितलं होतं की तुमच्या गाडीतून फार मोठा आवाज येत होता. ते म्हणाले कोणता आवाज येत होता, कसला आवाज? तर त्यावेळेस पोलिसांनी सांगितलं की तुमच्या गाडीमधून गाण्याचा आवाज येत होता. आता त्यावेळेस ते शेतकरी म्हणाले की गाण्याचा आवाज इतका मोठा नव्हता, आता गाणे तर सगळे गाडी लावून चालतातच आणि आम्ही मंद आवाजामध्ये अभंग लावले होते, असं त्यांनी त्यांना पोलिसांना सांगितले. आता साहेब शेतकरी त्या ठिकाणी साहेबांना म्हणाले की साहेब आमचा आवाज काही इतका मोठा नव्हता, तुम्ही बघू शकता, तो अजूनही गाणे चालू आहे, तुम्ही ऐकू शकता. पण साहेब काय ऐकायला तयार नव्हते. ते म्हणाले तुम्हाला दंड होईल. आता शेतकऱ्यांची आणि त्यांची ती थोडीशी वादावादी झाली. शेतकऱ्यांनी कॅमेरा सुरू केला आणि साहेब काय म्हणताय आणि शेतकरी काय म्हणताय ते रेकॉर्ड करायला सुरुवात केली. ते म्हणाले मी त्यांना हात जोडून विनंती केली, साहेब मी गरीब शेतकरी आहे, दिवसभर राबून भाजी विकायला चाललोय, माझ्याकडून चूक झाली नाही तर मी दंड कसा भरू, नुसता गाणे लावले तर कुठला दंड असतो का? पण साहेब म्हणाले नाही नाही, तुम्ही गाडीमध्ये मोठ्या आवाजात गाणे लावले होते. आता गाणे तर सगळ्या गाडीमध्ये लावलेले असतात. शेतकरी त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये म्हणाले की समोरून ओव्हरलोड ट्रक चालले, त्यांना कुणी अडवत नाही, अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाड्या धावत आहे, त्यांच्याकडे कुणी बघत नाही. आम्ही मी आम्ही आम्ही जो असा आहे की ज्याचा सगळा संसार सगळं जे आहे ते या गाडीवर चालते, भाजीपाल्यावर चालते, त्यांना तुम्ही अडवून दंड लावताय, हा कुठला न्याय आहे? आता शेतकऱ्यांचा हा प्रश्न, हाच प्रामाणिक संताप त्या व्हिडिओमध्ये कैद झालाय. जेव्हा त्यांना वाटलंय की आपलं कुणीच ऐकून घेत नाही, आपल्यावर अन्याय होतो, तेव्हा त्यांनी आपला मोबाईल काढला, रेकॉर्डिंग सुरू केली. आता त्यानंतर त्या शेतकऱ्याला वाटलं की निदान याचा पुरावा म्हणून तरी माझ्याकडे राहील. मी काही चुकीचं वागत नव्हतो, मी फक्त माझ्या हक्काचं मागत होतो. मी त्यांना हेच म्हणालो की नियम सर्वांसाठी सारखा लावा, गरिबाला त्रास देऊ नका. माझं बोलणं ऐकून ते साहेब आणखी चिडले. त्यांनी त्यांच्या सोबतच्या कर्मचाऱ्याला माझा व्हिडिओ काढायला सांगितला, जणू काही मीच गुन्हेगार आहे. खूप वाद झाला, पण शेवटी कायद्यापुढे त्या शेतकऱ्याचं चाललं नाही आणि तो दंड भरावा लागला. आता दंड भरून शेतकरी पुढे निघून गेले, पण त्यांच्या मनात एक मोठी जखम झाली, केवळ पैशाची नाही तर अपमानाची आणि अन्यायाची. त्यांनी तो व्हिडिओ आपल्या काही मित्रांना पाठवला आणि तिथून तो वाऱ्यासारखा महाराष्ट्रभर पसरला. मग आता याच्यामध्ये प्रश्न नेमका उरतो की मग नेमकं काय झालं होतं? शेतकऱ्याने खरंच कोणता नियम मोडला होता का? आणि जर मोडला होता तर नियम नेमकं काय होता? आता या घटनेची दुसरी बाजू म्हणजे कायद्याची बाजू समजून घेऊया. तर पहा, मोटार वाहन कायद्यानुसार वाहनांमध्ये आवाजाच्या पातळीवर मर्यादा घालण्यात आली आहे. म्हणजे तुम्ही गाडीमध्ये गाणे लावू शकता, नो प्रॉब्लेम, पण नॉईज पोल्युशन रूल्सच्या अंतर्गत याला नियंत्रित केलं जातं. या नियमांतर्गत गाडी चालवताना एका विशेष डेसिबल पातळीपेक्षा जास्त आवाजात संगीत किंवा हॉर्न वाजवण्यास मनाई आहे. आता हा नियम कदाचित त्या शेतकऱ्यांना माहिती नव्हता, पण त्या साहेबांनी, RTO साहेबांनी कायद्याच्या चौकटीत राहून त्यांना व्यवस्थित सांगितलं की दिवसा जो वाहनाचा आवाज आहे तो 50 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबलपेक्षा जास्त नसता कामा नये. म्हणजे पहा, दिवसाला जर तुम्ही कुठली गाणी लावली गाडीमध्ये तर ती 50 डेसिबलच्या आत असणं गरजेचं आहे आणि रात्रीला तीच मर्यादा 45 डेसिबलपेक्षा कमी असावी. या नियमामागे एक उद्देश आहे. मोठ्या आवाजात गाडी लावल्याने, गाणी लावल्याने जे रस्त्यावरून चालणारे दुसरे चालक आहेत ते विचलित होऊ शकतात. बाहेरचे आवाज जसे की रुग्णवाहिकेचा सायरन, दुसऱ्या गाडीचा हॉर्न किंवा रस्त्यावरील इतर धोक्याचे आवाज त्यांना ऐकू येत नाही. दोन प्रकारचे प्रॉब्लेम होतात, यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत राहून RTO अधिकाऱ्यांनी केलेली कारवाई तांत्रिकदृष्ट्या चुकीची नव्हती. त्यांनी शेतकऱ्यांना हाच नियम समजावून सांगितला आणि त्या अंतर्गत चलन फाडण्यात आले. मग प्रश्न इथे येतो की शेतकऱ्यांच्या गाडीतील आवाजाची पातळी मोजण्यासाठी अधिकाऱ्यांकडे डेसिबल मीटर नावाचे यंत्र होतं का? व्हिडिओमध्ये किंवा शेतकऱ्यांच्या बोलण्यात तसा काही उल्लेख दिसला नाही. आणि जर उपकरणाशिवाय केवळ अंदाजाने आवाजाची पातळी ओळखून दंड लावला गेला असेल तर त्या कारवाईच्या प्रक्रियेवर त्या शेतकऱ्याने आक्षेप नोंदवलेला आहे. त्या शेतकऱ्यांनी तो दंड भरून तिथून ते निघून गेले आणि कायद्याचा हा जो नियम आहे त्या नियमांतर्गत त्यांना दंड भरावा लागला. पण या एका व्हिडिओने महाराष्ट्राला या एका प्रश्नाची उत्तरं शोधायला भाग पडलं की एखाद्या प्रामाणिक शेतकऱ्याकडून छोट्याशा चुकीकरता दंड घेणं हे खरं की खोटं, हे चांगलं की वाईट? नियम व कायदे नागरिकांच्या सुरक्षेसाठी आहे की त्यांना त्रास देण्यासाठी आहे? आता या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे? घडलेल्या घटनेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? नक्की कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.